पायली ज्वारीचा हो. खरं दादा, किती?
सव्वा पायली ज्वारी.
मा माईची ज्या बाईनं डिलिव्हरी केली, तिले मा माईनं सव्वा पायली ज्वारी दिली. सव्वा पायली ज्वारीचा हो, पाहून घ्या. म्हणजे खरूज नाही, गजकरण नाही, काहीच नाही रे बाबू. आता काय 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 शर्ट काढून दाखवू? खरंच नाही ना रे. खरूज नाही, गजकरण नाही, सर्दी नाही, पडसा नाही, सव्वा मन ज्वारीचा. हा, तुले 60-70 हजार डिलिव्हरी लागले. लाडू खाल्ले, लाडू लाडू, बायपणाचे लाडू. एकच लाडू खाल्ला म्या मा घरचीचा. तसा लाडू हॉटेलात भेटतच नाही. असं वाटे कीर्तन करायला पुरत नाही, लाडू खायला पुरते. काय लाडू एकसारखा सुद्धा नाही मायो. अरे 22 वर्षाच्या वयात, 22 वर्षाच्या वयात तिरंगा फडकवतो, देशाकरता मरतो आणि आज 22 वर्षाचा तरुण 3 वर्षाच्या पोरीवर बलात्कार करतो. काय भविष्य आहे या देशाचं? नुसतं बलात्कार नाही, बलात्कार झाल्यावर तिले मारून टाकतो. काय भविष्य आहे या देशाचं? उद्या या देशाचं काय भविष्य आहे? सारा, अरे तरुण पोराईनं खर्रा सोडला तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा 12 महिन्याचा कर्जाचा सातबारा कोरा होते. इतक्या रुपयाचा देशात खर्रा खाल्ला जाते. आहे कोणाचं लक्ष तिकडे? काय करता इस्टेटा कमावून? दारू पिऊन पोट्टे मरून राहिले. 10,000 पोरं ऍक्सिडेंट मरते. विचार केला कधी? ऍक्सिडेंट मरते. भुरकून फुसकून. काय करता का इस्टेटा कमावून? काय करता रे? तरुण तरुण पोरीले कुकू पुसा लागते. अरे बापाच्या खांद्यावर पोरं जाते. काय अर्थ आहे जगण्याले? काय अर्थ आहे? कधी याचं चिंतन केलं का? 10,000 पोरं. बाबू, किती ब्रेक असते गाडीले? गाडीले ब्रेक किती असते? म्हणूनच हराम मौतनं मरते. पाच ब्रेक असते गाडीले. RTOच्या सुरक्षा सप्त्यात कीर्तन झालं मा, तिथं बोललो, साहेब म्हणे लिहून टाका, महाराज बोलते बरोबर आहे. पाच ब्रेक सांभाळा, तुमच्या बालाला धक्का लागन तर. गाडीला किती ब्रेक असते रे?
पाच.
महाराज म्हटलं पाच, पाच.
क्रिकेटमध्ये विकेट किती असते?
10.
क्रिकेटमध्ये विकेट जे पडते, किती प्रकारची असते? महाराज बनायले का मी?
पाच प्रकारची विकेट पडत असते. समजत नाही का तुला क्रिकेट?
खेळलाच नाही.
ऐकतं आले मग. पाच प्रकारची विकेट पडते. मोजो.
हा.
मोजो. Bowled, run out, catch out, LBW, Stumping.
Stumping.
किती?
पाच.
याले जमलं? किती प्रकारची विकेट असते?
पाच.
संसार क्रिकेट आहे. पाच प्रकारची विकेट पडते. बायको म्हणन तसं वागते, कॅच आउट. लग्न झाल्यावर लेकरं होत नाही, रन आउट. गणित आहे त्याचं. एकही गोष्ट सारखं सुद्धा नाही, बॉल्ट. कामाची गोष्ट आहे. लक्षात घ्या, सरकी सुधी बायको बोलत नाही, LBW. अरे खरं बोलतो, ऐकून घ्या आता. किती ब्रेक असते बाबू? किती प्रकारचे? चाल मोज आता. फालतू नाही बोलत, RTOच्या सप्त्यात बोललो. एक ब्रेक मारल्यानं जेवढा टायर घासते, 10 किलोमीटर टायर, 10 किलोमीटर गाडी चालल्यानं जेवढा टायर घासते, तेवढा एक ब्रेक मारल्यानं घासते. RTOनं टाळी वाजवली, वा महाराज म्हणे. शपथ, खोटं नाही बोलत मी. अमरावतीला कीर्तन झालं माझ्या सुरक्षा सप्त्यात. पहिला मुद्दा मांडला मी कीर्तनात. 10 किलोमीटर गाडी चालल्यानं जेवढा टायर घासते, तेवढा टायर एक ब्रेक मारल्यानं घासते. मी सांगितलं, पहिला ब्रेक ॲक्सिलेटर. तिथं जर थांबायचं आहे, वेग कमी करणं. तो तसा आहे काय? खुर फुर फुर. कोणता ब्रेक आहे पहिला? ॲक्सिलेटर. दुसरा ब्रेक आहे गिअर. एकदम ब्रेक दाबशील ना, एवढ्या वेगात उलटा तिलटा होऊन मरशील, मरशील, गाडी उलटी होईन, धापधाप जाऊन पडशील. नाही ते एखादा गिअर चेंज कर. प्रत्येक गिअरचा एक वेग आहे, गाडीचं संतुलन. तिसरा ब्रेक आहे क्लच, गाडी न्यूट्रल होते. तीन यानं नाही भागलं तर चौथा ब्रेक. पण कधी कधी अशी सिच्युएशन पैदा होते, एखादा मन आडवं काही येते. पाचवा ब्रेक मनाचा आहे. तुझ्या बॅलन्स जर गेलं ना, चारही ब्रेक काहीच करू शकत नाही. बॅलन्स ऑफ माइंड, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. मनाचा, मन किती परमार्थ कर, देव भेटत नाही.
नाही.
गाडी उलटते. किती पूजा कर, देव भेटत एक फूल कमी पडलं, एक शिर कापून ठेवलं रावणानं, तरी नाही.
नाही.
सर्वात ब्रेक जर कोणता असेल, मनाचा. मना रे
ध्यास धर घडीचा, मना रे ध्यास धर घडीचा, विसरुनी लक्ष विषयाचे, विसरुनी लक्ष विषयाचे, मना.
रे ध्यास धर हरिचा, म्हणा रे ध्यास धर हरिचा, म्हणा रे ध्यास धर हरिचा.
प्रपंची कोण सुखी झाला?
प्रपंची कोण सुखी झाला?
न दिसला ऐकला ऐसा.
न दिसला ऐकला ऐसा.
जयाने राम वश केला, जयाने
राम वश केला.
वंदती पाय जन त्याचे.
म्हणा रे ध्यास धर हरिचा, म्हणा रे ध्यास धर हरिचा. विसरुनी लक्ष विषयाचे, विसरुनी लक्ष विषयाचे.
बाबू, मला फक्त सांगतो किती वाजता बंद करायचं. ऐकून घे बाबू. हा, किती वाजता बंद केलं खर्च सारखा. पैशासाठी कीर्तन करत नाही मी. ऐकून घ्या भाऊसाहेब, म्हणा रे.
ध्यास धर.
कितीक लोकांना ध्यास आहे त्याने हात वर करा. एक मिनिट तुम्हाला विचारतो, देव कोणा कोणाला आवडतो त्याने हात वर करा. भूत देव नाही आवडत?
नाही.
अजिबात आहे. हो, अजिबात आहे. काही गोष्टी अजिबात आहे. हा, हा. देव कोणाला, एक मिनिट हात, देव कोणा कोणाला आवडतो बाय? वा, आपल्या घरी देव यावं असं कोणाला वाटते त्याने हात वर करा. पण आपण देवाच्या घरी जावं असं कोणाला वाटते? एवढा सोपा आहे का परमार्थ? किती देव आवडला तरी देवाच्या घरी जावं वाटतच नाही कोणाला. नाही वाटत. हा, ऐकून घे, एक बोलू, सत्य बोलतो. लोक म्हणते आपल्या हातात काय आहे? पहिलेच लोक निगेटिव्ह.
हो.
समाज कसा आहे पहिले?
निगेटिव्ह.
आपल्या हातात काय आहे? कर्ता हर्ता परमेश्वर आहे. त्याच्यात आगीत तेल ओतते बुवा.
हो.
ऐकून घ्या बा बोलणं. समाज पहिलेच निगेटिव्ह.
हो.
आपल्या हातात त्याच्यात आगीत तेल ओतते बुवा.
काय आहे? हो.
आपल्या हातात अरे ग्रामगीतेची ओवी वाच. मनुष्य चालता भाग्य चालते, मनुष्य बैसता भाग्य झोप घेते, माणूस चालला तर भाग्य चालते, बसला तर भाग्य झोपते. काय नाही तुझ्या हातात, तुझ्या हातात काय नाही आहे. तूच कर्ता आणि जन्माले येताना, जन्माले येताना सर्वच देऊन पाठवलं. आता मले मागू नको. कमावण्यासाठी हात दिले, चालण्यासाठी पाय दिले, पाहण्यासाठी डोळे दिले. लोक म्हणते आपल्या हातात काय आहे? ए, तुझ्या भाग्याचा तूच विधाता. एक बोलू, एक टाळी वाजवत जा, म्हणजे मला माझं पटलं तर थांबा एक मिनिट. जगात मूर्तिकार पैदा झाला नाही, आणून दाखवा, 5 कोटी घेऊन जा. चॅलेंज. जगात मूर्तिकार पैदा झाला नाही, मूर्ती दगडातच असते. ऐकून घे जा, शेवटलं टोक पटलं टाळी वाजवजा. मूर्ती दगडातच असते, त्या दगडाचा हेबड बुबडपणा छाटते, मूर्ती तिथून तयार होते. देव माणसातच असते. देव अभंगाचं दुसरं कडवं, त्याच्यावर बोलताव मी, नाही तर कोण म्हणावं विषयांतर केलं, बिलकुल नाही.
माणसातच असते.
देव माणसातच असते. जोपर्यंत विषय वासना बाजूले सारत नाही तोपर्यंत देव भेटत नाही. विषय हे नाडती देहा. कोणी तुम्हाला ठरवणारा माईचा लाल पैदा नाही झाला, कोणी तुम्हाला सुधरवणारा माईचा लाल पैदा झाला नाही. तुझ्या भाग्याचा विधाता तूची, तुझ्या भाग्याचा विधाता तुझी. मॅट्रिकमध्ये असताना, मी मॅट्रिकला असताना एक सिनेमा पाहिला. खूप सुंदर सिनेमे होते तेव्हा, सगळेच लोक सिनेमे पाहत होते. ते गाणं माझ्या हृदयात बसलंय आजही, आजही, आजही. कोणीच नाही माझ्या हृदयात ते आजही बसलं. अकेला चल चला चल,
फकीरा चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल. सुनते तेरी पुकार, सुनते तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होगा हो तैयार, हिम्मत ना चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल, अकेला चल.
थांब! याचा अर्थ ऐक, या समाजाले रोग आहे. जिवंतपणी रेल्वेतून उतरून गेलं त्याच गजानन बाबाले आज आरती करते. ज्ञानेश्वराले झोळीत माती टाकली, माती वाळीत टाकलं, त्याची काय करतो आपण आता? तुकडोजी महाराजले जेलात टाकलं, त्याची काय करतो आपण? ऐ!
आम्हाला मेल्यानंतर भाषण द्यायची सवय आहे.
हो.
चांगला माणूस होता. मोजरीले श्रद्धांजली होती ना तुकडोजी महाराजची, ते समोर बसलेले चष्मा काढू काढू रडते.
हो.
तुकडोजी महाराज लवकर गेले, त्याच्या धाकानं गेले, त्याच्या त्याच्या धाकानं गेले. त्या बाया जे रडते ना,
हो.
माय खरं बोलू, तुमच्या बुद्धीले पटलं टाळी वाजवजा. महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकल्यानं पुण्य लागते का पाप लागते? मी निंदा करायला नाही आलो आणि तुम्ही पुढं नाही बोलावलं तर मला काही घेणं देणं नाही. महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकल्यानं देव भेटते का नाही मला माहीत नाही, पण नवऱ्याच्या आंघोळीचं पाणी टाकशील ना तर तो देव खुश झाल्याशिवाय राहणार नाही. तुले रडवाले काय लागते हो? आता कथा सांगतो तर रडतो तू, रामायण सांगितलं तर बाया रडते.
हो.
14 वर्ष सीता वनात गेली हो. आज महाराज काही कथा सांगतो. अजब महाराज, 14 दिवस सीता वनात गेली. नवरा डवऱ्याने गेला तर तू आखरात भाकर घेऊन नाही गेली व यलपाळे. खरं बोलतो, चुकीचा परमार्थ आहे. परमार्थ कसा आहे? चुकीचा आहे, चुकीचा आहे. बाबू, गाडगे बाबांनी 10 मंत्र दिले.
हो.
एका एका मंत्राला टाळी वाजवता. आंधळ्याची काठी व्हा, भुकेल्याले अन्न द्या. अबे ज्याले भूक नाही त्याले जेवायला बोलावता. लखपती माणसाले लखपती बाईले जेवायला बोलावू नये, आणि बोलावले तर त्याच्याजवळ तो सारख्यानं बसू नये. तो भजी आला नको, त्याच्या ताटात माती आणून ठेव. तो तुलाही जेवू देत नाही, तोही जेवत नाही. जो भरपूर जेवतो त्याच्याजवळ बसाव. हं बाबू, लक्षात ठेव जा मा. वज्जर मोठ्या माणसाजवळ बसू नये जेवाले. स्वतः खातही नाही देत कोणाले, कोणाला खाऊ देत नाही. ऐकून घ्या, ऐकून घ्या मा, खरं बोलतो मी. काय म्हणून आणतो? भुकेल्याले, उघड्याले, हा उघड्याले. एखाद्या पोरीबारीचं लग्न होत नसन, गावातली वर्गणी करून लग्न लावून द्या. मी पहिले सांगितलं, कन्यादानासारखं दान नाही, कन्यादानासारखं दान नाही. असा परमार्थ एक वेळा देवाचं नाव नाही घेतलं, पण भगतसिंगाचं नाव नरेंद्र मोदी घेते. कोण घेते तुमचं? डुबू डुबू कोण होऊन बे तुले, कोण होऊन बे? एक नारळ भेटते तेही सडलं. वर्षाच्या 100 शाला भेटते मला, 100 शाला, एकही पांघराच्या कामाची नाही. खरं सांगून राहिलो, पांघरासाठी मला ही कथा लागली. खरं बोलतो, सत्य बोलतो, सत्य बोलतो. काय अर्पण करायचंय? भजन पाठ कर. हा, काय अर्पण करायचंय? कुछ याद उन्हें भी
कर लो.
जो लौट
के घर ना आए, जो लौट के घर ना आए।
एक मिनिट. 15 ऑगस्टच्या दिवशी आमच्या हातानं झेंडा वंदन आहे. तिरंगा की डोरी खींचने का अधिकार उसी का है जो देश के लिए जीता है, देश के लिए मरता है. हे सुभाषचंद्र बोसचं भाषण आहे. काय घेणं देणं आहे बे यायले तिरंगाच्या दोऱ्या वळणार आले? काय घेणं देणं आहे? अशा नंगाळ्याच्या हातानं ध्वजावंदन करता तुम्ही. काय घेणं, काय केलं काय त्यानं देशासाठी? दोरीले हात लावायच्या अगोदर चार प्रश्न विचारले पाहिजे. किती?
चार.
तिरंगा की डोरी खींचते समय भगत सिंह की याद ना आया हो, उसे डोरी खींचने का कोई अधिकार नहीं है. तिरंगा की डोरी खींचते समय सुभाष की याद ना आया हो, उसे डोरी खींचने का तिरंगा की डोरी खींचते समय बिरसा मुंडा याद ना आया हो, उसे डोरी खींचने का कोई अधिकार नहीं.
कोई अधिकार नहीं.
कुछ याद उन्हें भी
कर लो,
जो
जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए.
क्या लोग थे वो अभिमानी, क्या लोग थे वो दीवाने, जो
शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, ये वीर वतन के लोगों.
पुन्हा ध्यास शब्दावर बोलतो, ध्यान द्या महा बोलण्याकडे. बाबू, वेळ झाला सांगजो. 22 वर्षाच्या वयात, किती?
22.
किती?
22.
असा दुपट्टा टाकला अंगावर. ऐकून घ्या कीर्तन. असा दुपट्टा टाकला. कोणाच्या तो डोक्यावर? भगतसिंगाच्या. साहब, ऐसा क्यों डाला? फांसी देतो त्याला जल्लाद म्हणतात. अरे भगत सिंह, ऐसा डालना पड़ता है, मरने वाला डरता है, फंदा उनको फांसी देते समय वो डरता है. साहब, मैं डरता नहीं और कोई अंग्रेज की औलाद मुझे मारने वाला पैदा नहीं हुआ. ए अंग्रेज की औलाद, ओ साले. कोण म्हणतो? साहेब कोण आहे? इंग्रज.
अरे भगतसिंग म्हणा रे, याच्यावर बोललो जाऊ. ए भगत सिंह, 2 मिनट में मरने वाला है तू. साहब, 2 मिनट बहुत होते हैं. हमारे ज्ञानेश्वर महाराज जी तो लिखते हैं, देवाचिये द्वारी उभा
क्षणभर.
हे असाच राहील का जेवणार? भरून भरून गेला तर कठीण जाईल. ऐकून घ्या. साहब, 2 मिनिट बहुत होते. 2 मिनिट बहुत होते.
बहुत होते.
देवाचिये द्वारी एक क्षण बहुत होता है.
उभा क्षणभर.
साहब, 2 मिनट बाकी है. हा, त्याची ते चेहरा आणि त्याचा तो आवाज पाहून जल्लादच्या डोळ्यात पाणी आलं. भगतसिंग, अरे जवान है रे तू. भगत सिंह, तेरी शादी हुई रे? नहीं. माँ है रे? हाँ. भगत सिंह, माँ की याद आती है? हाँ साहब, माँ की याद आती है. माँ को बुलाऊ? कायद्यामध्ये तरतूद आहे, विचारलं जाते, काही इच्छा आहे का? ऐका, मी फालतू नाही बोलत. माँ को बुलाऊ? साहब, बुलाने की कोई जरूरत नहीं. पुढचं वाक्य पटलं टाळी वाजवजा. आप फांसी देकर जिसके पास भेज रहे हैं, वही तो मेरी सच्ची माँ है. साहब, माँ के लिए लोग बच्चे के लिए रोते हैं, रोज बीबी के लिए मरते हैं, लोग पैसों के लिए मरते हैं, मैं तो देश के लिए मरता हूँ. भगत सिंग, मी साहेबाला प्रार्थना करतो. भगत सिंग, रडतो तो जल्लाद. भगत सिंग, तुझ्याकडे पाहून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी साहेबाला विनंती करतो. समोरच्या कमऱ्यात साहेब बसले आहे. ऐकून घ्या, एक एक शब्द खडा आहे माझा. समोरच्या कमऱ्यात साहेब बसले आहे. साहेब इंग्रज मोठा ऑफिसर होता. त्याचे पाय धर, त्याला माफी माग. वंदे मातरम म्हणणार नाही याच्यानंतर, अशी शपथ खाय, मी तुझी फाशी माफ करायला लावतो. तुले जर एखाद्यानं म्हटलं, हरिपाठ बंद कर, 4 एकर जमीन देतो. ए, भगत सिंह, वो साहब को पैर पकड़ ले. ए अंग्रेज की औलाद, मैं माँ के पैर पकड़ता हूँ, मैं किसी के पैर नहीं पकड़ता. एक बोलू, हे मावळ्यांचं रक्त आहे. हे रक्त आहे कोणाचं? एक टाळी वाजवला. आमच्या धर्माने आम्हाला बूट पालिश करून जगण्याचं शिकवलं, कोणाचे बूट चाटून जगण्याचं शिकवलं नाही. ए भगत सिंग, अबे, मरते समय ऐसी कड़क बात करता है. साहब, मैं कुछ गलत नहीं बोल रहा. मैं मर नहीं रहा, मैं कल भी था, आज भी हूं. साहब, एक बात बताओ, मैं मेरे माँ पर बहुत प्यार करता हूं और प्यार करने वाले कभी डरते नहीं. हे गाणं त्याच्या मुखात शोभते. जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले.
घड़ी दो घड़ी हो, जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
साहब. लंबे लंबी
उमरिया.
साहेब, का करता 80 वर्ष जगून, 90 वर्ष जगून? जिंदा रहने के मौसम बहुत है, मगर जान देने के रुत रोज. सप्ताह हरदम नहीं आता, 7 दिन आता है. नवीन वर्षाचं कॅलेंडर निघालं असेल ना, तर पुढच्या वर्षीचे 7 दिवस आताच लिहून ठेवा कॅलेंडरवर. दत्तगिरी बाबाचा सप्ताह या तारखेला बसणार, या तारखेला, असं निघालं कॅलेंडर का लिहून ठेवा. याला म्हणते भक्त. हे लिहिता तुम्ही कॅलेंडरवर, दूधवाला कधी आला नाही, सिलेंडर कधी डुबला, मोलकरीणच्या अंगावर किती पैसे आहे, बगीचा कधी तोडला, नवरा कधी मेला थेलीनं. क्या काम की बात है साहब. मैं भारत माता के ऊपर बहुत प्यार करता हूँ. अरे, खुशी खुशी मरूंगा, खुशी खुशी जान दे दूंगा, मर जाऊंगा.
मरूंगा.
प्यार करने वाले
कभी डरते नहीं, कभी डरते नहीं, जो डरते वो प्यार करते नहीं, जो डरते वो
बाबा, हे गाणं भगतसिंगाच्या सोबत तोंडात शोभते. हे हलकट पोट्टे एखाद्या शेंबड्या पोट्टीले पाहून म्हणते, प्यार करने वाले डरते. मरशील तिचा शेंबूड खाऊन. कोणाले लेका प्यार करणे चिपड पाय ना बे तोंडात. डोळ्यात. कळलं का? अरे, प्रेम करायचं आहे तर आपल्या बापावर करा, प्रेम करायचं आहे आपल्या मायवर कर, प्रेम करायचं आहे लेकरावर कर, प्रेम करायचं आहे देशावर कर, प्रेम करायचं आहे धर्मावर कर. नाही कोणावर करशील तर स्वतःवर कर. या
जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम
नको कोणावर करू, स्वतःवर तरी करणं. कोणा सांगितलं तुमचं स्वतःवर प्रेम आहे? अबे, तुमचं स्वतःवर प्रेम असतं, या पोटात दारू नसती टाकली तुम्ही. तुमचं स्वतःवर प्रेम असतं, या तोंडात खर्रा नसता ठेवला. अबे, दुनिया इकत घेता येते, हे नाही इकत घेता येत.
नाही.
लिव्हर खराब झाले, विलासराव गेले. मुख्यमंत्री होते, 100 करोड देऊ शकले असते. अरे, धन तो कमाती रांड भी, वेश्येनंही मंदिर बांधलं आहे.
बांधलाय.
हो.
चांगलं बांधलं.
हा मग मजाक नाही. लक्षात घे जा, हे मंदिर महत्वाचं आहे. The body is the temple of God, very best temple my body. हे नाही मिलता. कोणी मा मंडपात इंजिनियर संतान याव इकडे, ये म्हणा इंजिनियरले. तुले देऊळ बांधता येईल का? मकान बांधता येईल, हे बांधून दाखवा. आणि त्याच चॅलेंज.